देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी काल भूमिका घेतली की देशातला परिवारवाद म्हणजेच वारसदार पद्धती बंद झाली पाहिजे, राजकारण हे राजकारणासारखं झालं पाहिजे, अशी त्यांची भूमिका होती. जर हे सगळं जर आपण खरंच मांडलं की वारसदार संपले पाहिजे, परिवारवाद संपला पाहिजे, घराणेशाही संपली पाहिजे, तर भाजपच्या सध्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळात काय स्थिती हे जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. केंद्रीय मंत्री आहेत राजनाथ सिंग भाजपचे, त्यांचे पुत्र आहेत पंकज सिंग जे आमदार आहेत. त्यानंतर अनुराग ठाकूर जे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचे वडील हे प्रेम कुमार शुक्ल हे पूर्व मुख्यमंत्री होते हिमाचल प्रदेशचे. त्यानंतर पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री आहेत, पुत्र आणि त्यांचे वडील हे वेद प्रकाश गोयल पूर्व केंद्रीय मंत्री होते. त्यानंतर धर्मेंद्र प्रधान केंद्रीय मंत्री, देवेंद्र प्रधान पूर्व केंद्रीय मंत्री आहेत त्यांचे वडील. त्यानंतर नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत, यांचे दोन्ही चिरंजीव हे राजकारणात आहेत. नितेश राणे हे आमदार आहेत सध्या. त्यानंतर अश्विनी कुमार चौबे केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांचे चिरंजीव अर्जित चौबे हे महत्वाचे पदाधिकारी आणि भाजपचे नेते आहेत. त्यानंतर कृष्णपाल गुर्जर केंद्रीय मंत्री आहेत, तर त्यांचे चिरंजीव देवेंद्र चौधरी उपमहापौर आहे फरीदाबादमधून. ही केंद्र स्तरावरची काय म्हणते लिस्ट आहे. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आकडे वाढू शकतात किंवा अनेक जणांची नावं पुढे येऊ शकतातच. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये असं लक्षात येतं की घराणेशाही, ज्या घराणेशाहीच्या विरोधामध्ये मोदीजी आता हुंकार भरत आहेत, ते म्हणतायत की घराणेशाही संपलीच पाहिजे, ती घराणेशाही भाजपची महाराष्ट्रात कशी आहे? देवेंद्र फडणवीस जे भाजपचे गंगाधर फडणवीस यांचे सुपुत्र आहेत, पंकजा मुंडे माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथजी मुंडे यांच्या कन्या आहेत, आकाश फुंडकर भाजप दिवंगत नेते पांडुरंग फुंडकर यांचे सुपुत्र आहेत, संतोष दानवे रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री यांचे सुपुत्र आहेत, तेही आमदार आहेत, सुनील कांबळे दिलीप कांबळे यांचे सुपुत्र, सिद्धार्थ शिरोळे माजी खासदार अनिल शिरोळे यांचे सुपुत्र, हेमंत सावरा विष्णू सावरा यांचे चिरंजीव, संदीप नाईक भाजप नेते गणेश नाईक यांचे चिरंजीव, भरत गावित माणिकराव गावित यांचे सुपुत्र, मदन भोसले प्रतापराव भोसले यांचे सुपुत्र, स्नेहलता कोल्हे शंकरराव कोल्हे यांच्या सुनबाई, मोनिका राजळे राजदीप राजळे यांच्या पत्नी, देवयानी फरांदे एन.एस. फरांदे यांच्या सुनबाई, समीर मेघे दत्ता मेघे यांचे चिरंजीव, राणा जगजित सिंग पाटील पद्मसिंह पाटील यांचे चिरंजीव, संभाजी निलंगेकर रुपाली निलंगेकर यांचे सुपुत्र, राहुल कुल सुभाष कुल यांचे सुपुत्र, त्यानंतर नमिता मुंडा, त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील बाळासाहेब विखे पाटील यांचे सुपुत्र, वैभव पिचड मधुकरराव पिचड यांचे सुपुत्र. अशा प्रकारे ही सगळी जर यादी जर बघितली तर आपण म्हणत आहोत की भाजपने जी भूमिका घेतलेली आहे की घराणेशाही संपली पाहिजे, मला वाटतं दिव्याखाली अंधार हे जे काही म्हणत असतात ना, ते यालाच कुठेतरी म्हणतात. जर घराणेशाही संपवायची आहे तर ती तुमच्यापासून संपणं गरजेचं आहे. लोकांची ती घराणेशाही आणि तुमचं नेमकं काय हे जरा आम्हाला समजून सांगा. जय महाराष्ट्र.